नहीं, बामन दादा हमेशा संघर्षशील रहे हैं, उनका जीवन है अति संघर्षशील रहा है और उत्तर भारतीय नहीं है, बदलापुर के उन्होंने बहुत कुछ किया है। अब बहुत कुछ करने की उनमें जिज्ञासा है, लेकिन क्या है ना कि सबका साथ चाहिए, सबका विकास चाहिए। विकास तो चाहिए लेकिन साथ नहीं दे रहे हैं, लेकिन साथ के साथ विकास है, है ना। हम यही उम्मीद करते हैं कि बदलापुर वासी जो है,
अभी इलेक्शन लगने वाला है, कैसे साथ रहेगा आप सभी उत्तर भारत?
नहीं, सब साथ में है, क्योंकि काम बोलता है, जमीन पर काम बोलता है। अगर जिसको नहीं दिखता है वो दिखता है, दिखना चाहिए। आज कितने सालों से हम 15-20 साल से हैं बदलापुर में, दादा कोई भी समय से हर एक के साथ खड़े रहते हैं, इसलिए सबको साथ देना चाहिए। और केबीएमसी के इलेक्शन में 2020 में पूर्ण बहुमत के साथ नगराध्यक्ष का पद मिलना चाहिए और हमारे जितने भी नगर सेवक हैं शिवसेना से, उनका भविष्य उज्जवल हो और उनकी विजय हो।
त्या कुलगाव आणि इंद्रपाडा या लोकांचं जर कोणाची डेथ झाली तर त्यांच्या पवित्र नदीमध्ये, ही उत्तर दक्षिण वाहणारी नदी आहे आणि या ठिकाणी त्यांचं मशानभूमी होती. त्या मशानभूमीसाठी या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या सहकार्याने 1 कोटी रुपयाचा निधी आम्ही त्या ठिकाणी मंजूर केला. त्याची रितसर वर्क ऑर्डरसुद्धा झालेली आहे. आणि त्याच ठिकाणी आमच्या सर्व दशक्रिया असतात, छटपूजा असते, या लोकांसाठी कुठेतरी माझ्या माता भगिनींना चिखलांमध्ये ती छटपूजा करावी लागतं. आता यावेळेस बघा, खरं नगरपालिकेची चुकी आहे, हा मेला लावायची काही गरज नव्हती. ज्यावेळेस आपण फटाक्याचे स्टॉल लावतो, छटपूजा असते, पण काही राजकीय लोक त्याचा भाऊ करून या ठिकाणी यावेळेस मला वाटतं छटपूजेला बरेचसा विलंब किंवा चिखलामध्ये माझ्या माता भगिनी छटपूजा केली. मी त्याच दिवशी या लोकांना सांगितलेलं होतं की लवकरात लवकर आपण या ठिकाणी घाटाची निर्मिती करू. या ठिकाणी 1 कोटी रुपये घाटासाठी सुद्धा मंजूर केले. उद्याच्या उद्या घाटाचं काम चालू होणार आहे. 1 महिन्याच्या आत हा घाट बांधून सर्व माझे जे दशक्रिया विधी असेल ते सर्व उपक्रम, विधीचे उपक्रम या घाटावरनं होतील अशी मला अपेक्षा. आणि नक्कीच ही नदी पवित्र करण्याचं काम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून सर्व माझे बदलावरचे उत्तर भारतीय बांधव असो, सर्व हिंदू बांधव यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठी महाआरतीचं आम्ही मागच्या वेळेस आयोजन केलेलं होतं. नक्कीच यानंतर त्या साईडला, उजव्या साईडला सुद्धा 10 कोटी रुपयाच्या निधीची आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांकडे मागणी केलेली आहे. लवकरात लवकर त्याचं सुद्धा एस्टिमेट विस्टिमेट तयार आहे. त्या ठिकाणी नदीचं संवर्धन करून जो पूर्वीसारखा घाट होता तसंच घाट 2 महिन्याच्या आत आम्ही तयार करून सर्व बदलापूर वासियांना सर्व जे जे सार्वजनिक उपक्रम होते त्यासाठी आम्ही करून देणार आहोत.
नमस्कार. या ठिकाणी उल्हास नदी चौपाटी इथे आज आपण स्मशानभूमी घाटाचा आज भूमिपूजन केलेलं आहे. तर आपल्याकडे स्मशानासाठी स्मशानभूमीची कमतरता भासते कुठेतरी. मांजर्ली या ठिकाणी सतत बॉड्या अशा नेहमी जास्त असल्यामुळे बॉडी अशी साईडला ठेवावी लागते आणि त्यामुळे मग त्या लोकांनाही त्रास होतो, थांबण्यासाठी त्यांना वेळ द्यावा लागतो. आणि याकरता आज या बाजूला आपण उल्हास नदी चौपाटी इथे स्मशानभूमीचा शुभारंभ केलेला आहे. तरी आपल्याला या ठिकाणी कुठलीही अडचण न भासता लोकांचं संवर्धन होईल, सुविधा होऊन जातील.
माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वामनदादा म्हात्रे आणि वीणाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथे स्मशानभूमीचं नूतनीकरणाचं काम केलेलं आहे. ॲक्च्युली कसं आहे, आता मांजर्ली इथे भरपूर म्हणजे गर्दीच लागलेली असते. नेहमी बघतो की लोकांचे पण कॉल येतात की मॅडम, एवढी गर्दी आहे मांजर्लीला लोक. हां, त्याच्यामुळे आपल्या इथे स्मशानभूमी तर होती, पण त्याचं पूर्ण काम खराब झालेलं आहे. पण मग इकडचं आपलं नूतनीकरण झालं स्मशानभूमीचं, तर तिकडच्या लोकांना त्रास होणार नाही आणि म्हणजे लाईनीत उभं राहण्याची गरज लागणार नाही. आणि तसंच आपलं बदलापूर निसर्गाच्या सानिध्यातच आहे, तर ते बदलापूरमध्ये आपली उल्हास जी नदी आहे ती गणेश घाट तयार केला की खूप छान प्रकारे अजून त्याला बदलापूरमध्ये एक निसर्गाचं सौंदर्य मिळेल.